भाई, किती गाय आणलेले?
आता
7-8 आहे का? हे गाय पहिलं रे का?
हा, पहिलं.
काय दूध देईल?
17-18 लिटर.
17-18. प्राईस काय सांगितली तिची?
सांगायला 31.
31. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्या? किती दात केलेले?
दोन दात.
दोन दात केलेले का? अंगपडी सडमुख त्याला बांधून दुधाला?
हा, बांधून. दुधाला नाही बांधून.
दुधाला नाही बांधून. ही पहिला रू आहे का?
हा, ही दुसऱ्यात आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा.
काय प्राईस सांगितली हिची?
सांगायला 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. कमी जास्त होईल ना?
हा, होऊन जाईल.
दूध काय दिलेलं आहे हिने?
मालकाने 22 लिटर सांगितलं.
22 लिटर सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही गाय पाहू शकता, एक नंबर क्वालिटीची गाई आहे. ही पहिला रू आहे का?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा, दुसऱ्यांदा. हा.
दूध काय दिलेलं आहे तिने?
हिने?
हा.
हिने पहिल्या त्याला 18-19 लिटर दिलेलं.
18-19 लिटर दिलेलं आहे. प्राईस काय सांगितली तिची?
तिने सांगायला 1.10 आहे.
एकदा. हिचे काय भाव सांगितले?
हिचे का?
हा.
हिची 1.30.
1.30.
हा.
दूध किती दिलेलं आहे?
हिने 25 लिटर दिलेलं.
25 लिटर दिलेलं आहे. दात किती केलेले हिने?
ही कडदात आहे.
कड दाताला आहे ना?
हा, पुण्या पाडून वगैरे.
हां, कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर?
हा, होऊन जाईल बसल्यावर होऊन.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
घ्या ना, 9588.
9588.
48.
48.
10.
10.
65.
65. इथंच दावण राहते ना तुमची?
हा, हीच धावण इथून प्रत्येक.
आता किती दिवसापासून बाजार म्हणजे बंद होते?
आज पहिला हप्ता आहे.
आज 5 आठवडे बंद होता.
5 आठवडे बंद होत. हा,
तर मग तर आता रेट कसे राहतील मग गायांचे?
आता मालाच मोलच होणार आहे.
मालाचं मोलच होणार आहे.
हा.
इथंच राहते ना तुमच्या कायम गाया?
हा, इथंच राहते.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, जर कोणाला घ्यायची असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला अवेलेबल करून भेटेल तुम्हाला गाया.